युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांचा जयंती दिन राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच आज राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सवाचा संयोग आहे. त्या प्रित्यर्थ नेहरू युवा केंद्र अकोला संचालित नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळ कोकणवाडी मूर्तिजापूर तर्फे या दोन्ही महामानवांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्राध्यापक बंडू जोशी, कवी रवींद्र जवादे तसेच सामाजिक कार्यकर्ते रविकुमार राठी, सतीश अग्रवाल, नगरसेवक संदीप जळमकर, समाधान इंगळे, आपत्कालीन पथक दीपक संघेले, जितू सिरसाट उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विलास वानखडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले. तसेच प्राध्यापक बंडू जोशी, प्राध्यापक बेलाडकर, समाधान इंगळे, कवी गझलकार कवी गझलकार रवींद्र जवादे यांनी स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर युवकांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छोटू तिडके, नयन बांबल, विशाल जामनिक, अक्षय वानखडे, आकाश बोबडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा समारोप समाधान इंगळे यांनी केला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha News, Murtijapur.